नमस्कार. गुरूपौर्णिमा, गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेचं महत्त्व अगाध आहे, अपार आहे. गुरूचं महत्त्व अपार आहे, अगाध आहे. गुरु सर्वांचं जीवन सुखी करत असतो, सर्वांना चांगला संदेश देत असतो, सर्वांचं चांगलं मार्गदर्शन करत असतो. सर्वांचं जीवन सुखी जावं, सर्वजण आनंदी व्हावे, सर्वांना यश मिळावे अशी अपेक्षा गुरु करत असतो. गुरु हा एक श्रेष्ठ असतो. गुरुमुळे जीवन सुंदर होते, रंगमय होते. गुरुमुळे एक चांगली योग्य दिशा मिळते, चांगला मार्ग मिळतो. गुरुमुळे शहाणपण येते, समजदारपण येते. गुरुमुळे मन सुंदर होते. गुरु हा चांगलं मार्गदर्शन करत असतो, चांगली दिशा दाखवत असतो, चांगली वाट दाखवत असतो. गुरूचं महत्त्व अपार आहे, अगाध आहे. गुरुला फार उच्च दर्जा दिलेला आहे, कारण गुरु हा समाजाला घडवत असतो, देशाला घडवत असतो, चांगली पिढी तयार करत असतो, समाजाला देशाला एक चांगला संदेश देत असतो, चांगला उपदेश करत असतो. गुरुमुळे क्रांती घडते, गुरुमुळे सर्वांना प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळते. गुरुमुळे जीवन सुंदर होते. चांगलं काय, वाईट काय, खोटं काय, खरे काय, योग्य काय, अयोग्य काय याचं विश्लेषण गुरु करत असतो. कसं वागावे, कसं बोलावे, कसं राहावे, आचरण कसं करावे, कृती कशी करावी, व्यवहार कसा करावा याचं मार्गदर्शन गुरु करत असतो. म्हणूनच गुरु हा श्रेष्ठ असतो, उत्तम असतो. गुरुमुळे आपल्या मनाचं समाधान होतं. गुरुमुळे आपल्याला चांगला मार्ग सापडतो. गुरुमुळे आपल्याला चांगली वाट सापडते, चांगली दिशा सापडते. गुरु हा पवित्र असतो. गुरु हा मनाने शुद्ध असतो. गुरुचं अंतःकरण शुद्ध असतं. गुरुचे विचार उच्च असतात.
गुरूचा स्वभाव हा एकदम सुंदर छान असतो. गुरूचे विचार ही सुंदर सोन्या मोत्यासारखे असतात. गुरु सर्वांना समानतेने वागवतो. सर्वजण पुढे जावे, सर्वांची प्रगती व्हावी, सर्वजण घडावे, सर्वांचं जीवन सुंदर व्हावे, रंगमय व्हावे, छान व्हावे अशी गुरु अपेक्षा करत असतो. आणि त्या मार्गाने आपला शिष्य जावा, आपला विद्यार्थी जावा यासाठी तो सतत प्रयत्न करत असतो, सतत सतत झटत असतो, राबत असतो. गुरु हा कष्टाळू असतो, मेहनती कष्टाळू असतो, प्रेमळ असतो, कठोर असतो, ममताळू असतो, मायाळू असतो. तसेच तो सर्वगुणी असतो. गुरुचं मन हे विशाल असतं, विशालमय असतं. गुरुच्या विचारात एक तेजस्वीपणा असतो. गुरुचे विचार हे पाण्यासारखे शुद्ध असतात. गुरुचं मन हे निर्मळ असतं, पवित्र असतं. पण गुरु हा श्रेष्ठ असतो, दर्जेदार असतो. गुरुमुळे विद्यार्थी चांगले घडतात. गुरुमुळे विद्यार्थ्यांची प्रगती होते, विकास होतो. गुरुमुळे चांगलं वळण लागतं. गुरुमुळे शिस्त लागते. गुरुमुळे जीवनाचा खरा मार्ग सापडतो. गुरुमुळे जीवनाचा खरा अर्थ कळतो. आणि या गुरुमुळे मनातल्या गैरसमजुती, भ्रम, संकुचितपणा, शंकाशंका दूर होत. गुरुच्या मार्गदर्शनामुळे, गुरुच्या प्रेरणेमुळे, गुरुच्या प्रोत्साहनामुळे आपल्या शंका, गैरसमजुती, भ्रम हे सर्व काही दूर होत. जे चांगलं आहे, जे योग्य आहे तेच गुरु देत असतो. गुरु घेत काही नाही, तर तो देतच असतो. म्हणजे सर्वांची प्रगती करतच असतो, सर्वांचा विकास करत असतो, सर्वांना सारखं समान समजत असतो. म्हणून गुरुला फार महत्त्व आहे. गुरुचं मूल्य फार महान आहे. गुरु हा महान आहे. गुरुचा दर्जा हा फार उंच आहे. सर्वापेक्षा श्रेष्ठ दर्जा गुरुला आहे. कारण गुरु एक समाज घडवत असतो, एक देश घडवत असतो, क्रांती करत असतो. आपल्या शिष्याला, समाजाला, देशाला, सर्वांना गुरु चांगला संदेश देत असतो, चांगला उपदेश करत असतो, चांगलं मार्गदर्शन करत असतो, प्रेरणा देत असतो, क्रांती करत असतो आणि प्रोत्साहन देत असतो. जे काही चुकलं असेल, ज्या काही चुका झाल्या असेल, त्याचं सांत्वन गुरु करत असतो. म्हणून सर्व बाबीचं, सर्व समस्याचं, अडचणीचं मूल्यमापन हा गुरु करत असतो. समस्या, अडचणी, संकटे दूर करण्याचा प्रयत्न हा गुरु करत असतो. स्वतः खस्ता खाऊन, स्वतः संकट झेलून, स्वतः वेदना सहन करून, स्वतः झिजवून गुरु दुसऱ्याचं जीवन सुंदर रंगमय करत असतो. गुरु हा निर्मळ असतो, पवित्र असतो, त्याचा स्वभाव एकदम सुंदर असतो. त्याला कशाची अपेक्षा नसते, त्याला कशाची गरज नसते. गुरुला गरज असते तर आपल्या शिष्याची, आपल्या विद्यार्थ्यांची, आपल्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीची, आपल्या विद्यार्थ्यांच्या, आपल्या शिष्याच्या विकासाची. आपला विद्यार्थी पुढे जावा, आपला शिष्य घडावा, त्याने प्रगती करावी, त्याने विकास करावा, त्याचे जीवन सुंदर व्हावे, त्याचे जीवन रंगमय व्हावे, त्याला अडचणी येऊ नये, त्याला समस्या येऊ नये, तो धीट व्हावा, त्याच्या मनात धाडस निर्माण व्हावे, त्यांना प्रेरणा मिळावी, प्रोत्साहन मिळावे. या उद्देशानंच गुरु आपल्या विद्यार्थ्याला, आपल्या शिष्याला घडवत असतो.
विद्यार्थी जागृत झाला पाहिजे, तो जागा झाला पाहिजे, त्याला आपली अस्मिता कळाली पाहिजे, आपलं अस्तित्व त्याला कळालं पाहिजे, जीवन कसं जगावं हे कळालं पाहिजे. तो स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, तो चांगलं जीवन जगला पाहिजे, त्याला या स्पर्धेच्या युगात टिकता आलं पाहिजे, त्याचा पुढचा प्रवास सुखाचा झाला पाहिजे, त्याला चांगलं काय वाईट काय हे कळालं पाहिजे, त्याला सत्याची जाणीव झाली पाहिजे. हे सर्व काही, याचं सर्व मार्गदर्शन गुरु करत असतो. गुरुचं लक्ष सर्वांकडे असते, गुरुची नजर सर्वांकडे असते. जिद्द, चिकाटी, इच्छा, तयारी, गोडी, गोडवा, संयम, सहनशीलता, श्रम, परिश्रम, ध्येय, जाणीव, ध्यास, दूरदृष्टी, माणुसकी, नम्रता, विनम्रता, प्रांजळपणा, निर्मळपणा, स्वच्छपणा, शुद्धता, मनशुद्धता, सुंदर विचार, सुंदर मन, सुंदर नियत, कर्तव्य जबाबदारीचं पालन, अपार कष्ट, मेहनत, हे सर्व गुण गुरुकडे असतात. कारण गुरु हा घडवत असतो, गुरु हा चांगलं मार्गदर्शन करत असतो. म्हणून हे गुरुचं महत्त्व लक्षात ठेवून, तो गुरुची महिमा लक्षात ठेवून शिक्षकाने आपल्या विद्यार्थ्यासमोर चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, आपल्या मुखी गोडी ठेवली पाहिजे, आपल्या मुखी गोडवा ठेवला पाहिजे. शिक्षकाने आपल्या विद्यार्थ्यासमोर चांगलं वागलं पाहिजे, व्यवस्थित वागलं पाहिजे. शिक्षकाने एक तळमळ ठेवली पाहिजे, एक धडपड ठेवली पाहिजे, आपला विद्यार्थी पुढे जावा, त्याची प्रगती व्हावी, त्याचा विकास व्हावा, अशी अपेक्षा शिक्षकाने ठेवली पाहिजे. शिक्षकाने विद्यार्थ्यास चांगल्या रीतीने घडवलं पाहिजे, त्याला चांगले धडे दिले पाहिजे, त्याची सर्वांगीण प्रगती व्हावी, त्याचा विकास व्हावा, त्याचं जीवन सुंदर व्हावं, या उद्देशाने शिक्षकाने विद्यार्थ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे.
विद्यार्थी हा चिखलाचा गोळा असतो, त्याला काही समजत नाही, त्याला चांगलं काय वाईट काय कळत नाही, त्याला खरे काय खोटे काय समजत नाही, त्याला जाणीव नसते, त्याला दूरदृष्टी नसते, तो शहाणा नसतो, नादान असतो. परंतु अशा विद्यार्थ्याला घडवण्याचं काम हे शिक्षकाने केलं पाहिजे. अशा विद्यार्थ्याला चांगलं बनवण्याचं काम हे शिक्षकाने केलं पाहिजे. शिक्षक हा नम्र असला पाहिजे, विनम्र असला पाहिजे. शिक्षक हा प्रामाणिक असला पाहिजे. शिक्षकाजवळ माणुसकी असली पाहिजे. शिक्षकाजवळ विद्यार्थ्यांना घडवण्याची, त्याला सुधारण्याची गुरुकिल्ली असली पाहिजे. शिक्षक हा प्रेमळ असला पाहिजे, सुंदर असला पाहिजे, त्याचे विचार चांगले असले पाहिजे, सुंदर असले पाहिजे, त्याच्या मुखी गोडवा असला पाहिजे, गोडी असली पाहिजे, तो धडपडी असला पाहिजे, तळमळी असला पाहिजे, नम्र असला पाहिजे, विनम्र असला पाहिजे, त्याचं मन हे सुंदर असलं पाहिजे, त्याचे विचार हे चांगले असले पाहिजे, दर्जेदार असले पाहिजे, तरच तो शिक्षक विद्यार्थ्यांना घडवू शकतो. शिक्षकांना विद्यार्थ्याबद्दल एक आस्था असली पाहिजे, एक चांगली भावना असली पाहिजे. विद्यार्थ्याबद्दलचा जिव्हाळा असला पाहिजे, विद्यार्थ्याबद्दलची उत्सुकता असली पाहिजे. म्हणजे एक विद्यार्थी चांगल्या रीतीने घडावा, त्याला शिकवण्याची, त्याला घडवण्याची एक तळमळ असली पाहिजे, एक धडपड असली पाहिजे. शिक्षक हा गुणी असावा, शिक्षक हा सुंदर असावा, शिक्षक हा विद्यार्थ्यांना घडवणारा असावा, शिक्षक हा विद्यार्थ्याचे जीवन सुंदर करणारा असावा. कारण शिक्षक ला चांगला दर्जा दिलेला आहे. कारण शिक्षकच हा समाजाची, देशाची सुधारणा करू शकतो. शिक्षकच क्रांती निर्माण करू शकतो. शिक्षकच अज्ञान दूर करू शकतो. शिक्षकच अंधकार दूर करू शकतो. शिक्षकच सर्वांना चांगली प्रेरणा, मार्गदर्शन करू शकतो, सर्वांना प्रोत्साहन देऊ शकतो. शिक्षकच विद्यार्थ्यांना घडवू शकतो आणि शिक्षकच हा विद्यार्थ्यांचे जीवन सुंदर रंगमय करू शकतो. म्हणून शिक्षक हा सर्वगुणी, चांगला, निर्मळ, पवित्र, सुंदर असला पाहिजे. शिक्षकाचे विचार उच्च असले पाहिजे. शिक्षकाजवळ अपार माणुसकी असली पाहिजे, नम्रता असली पाहिजे, विनम्रता असली पाहिजे, जिद्द असली पाहिजे, आवड असली पाहिजे, गोडी असली पाहिजे, इच्छा तयारी असली पाहिजे, संयम सहनशीलता असली पाहिजे.